आपण पाहता khamgaon Varta YouTube news channel. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, बसून घ्या. बस, राहू दे, राहू दे, राहू दे, अध्यक्ष राहू द्या. शरद वसतकार, जिल्ह्याचे असणारे अध्यक्ष निलेश जाधव, हिवराळेजी जिल्ह्याचे लाटाखालचे अध्यक्ष, बुलढाणा तालुक्याचे अध्यक्ष मनोज खरात, बुलढाणा शहराचे अध्यक्ष बाजूला व्हा. आता पाठीमागून बोंबलायला लागले, काही तुम्हाला अर्थ नाही, खाली बसून घ्या आता. त्याच्याच बरोबर या अरे इथे खुर्ची द्या प्रेसवाल्यांना बसायला, खुर्च्या द्या बसायला प्रेसवाल्यांना, म्हणजे पाठीमाग बोंबाबोंब कमी होईल.
हो डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब तुम्ही पण बसून
राष्ट्रीय ओबीसी महासंघ
सेट करून द्या ना, बसून द्या,
बबनराव तायडे यांचे प्रतिनिधी इथे आहेत.
सेट करून द्या, बसून द्या, हे लटकून द्या नाही ते.
मल्हार सेनेचे असणारे लहूजी शेवाळे आहेत.
ओ ओ डॉक्टर साहेब,
समता परिषदेचे असणारे दत्ता खरात आहेत.
यार हे बूम ठेवून द्या इथं.
बाला बारा बलुतेदार महासंघाचे गजानन काकडे आहेत.
काय आता ठेव, आता किती मिटिंग आहे, आता ठेवून द्या ना बूम, बूम ठेवून द्या तर खाली ठेवून द्या इथं बूम, बूम ठेवून द्या इथं खाली.
तेली महासंघाचे असणारे जयेश भिसे आहेत. माळी सेवा संघ यांचे अरविंद शिंगाडे आहेत. कुणबी युवा मंचचे प्रतीक लोखंडकार आहेत. बारी समाजाचे असणारे प्रतिनिधी आहेत ॲडव्होकेट प्रमोद उबारे. या आणि आपलं सगळ्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो की आपण या यात्रेचं स्वागत केलं आणि जल्लोषामध्ये स्वागत केलं, याबद्दल मी आपला असणारा आभारी आहे. मित्रो, उद्या ही जी आरक्षण बचाव यात्रा आहे तिथं जाहीर सभेत रूपांतर उद्या होणार आहे आणि त्याच्यानंतर दुसरा कार्यक्रम सुरुवात होईल अशी असणारी परिस्थिती आहे. एक जनजागृतीचा आपण कार्यक्रम केला आणि त्या जनजागृती बरोबरच जो प्रचार केला जात होता किंवा इतिहासाला भीती व्यक्त केल्या जात आहे, भेदरलेला आहे आणि सत्याहत्तर साली नामांतराची जशी परिस्थिती होती तीच परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं. काही दिवसानंतर शरद पवार असं बोलले की महाराष्ट्राचा असणारा मणिपूर होतोय की काय, या पार्श्वभूमीवरती आम्ही असणारं आरक्षण बचाव यात्रा त्या ठिकाणी सुरुवात केली आणि उद्या जाहीर सभेमध्ये रूपांतर होत असताना आम्ही शंभर टक्के असं म्हणू शकतो की ही जी भीती व्यक्त करण्यात आली होती ती आता नाहीशी झाली, ती आता नाहीशी झालेली आहे. म्हणजे दंगल होणारी जी परिस्थिती होती ती नाहीशी झालेली आहे, पण जे मतभेद आहेत टोकाचे मतभेद ते अजून काय नाही, ते मतदान झाल्यानंतर निघतील असं माझं मत. टोकाचे मतभेद काही आहेत की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, या संदर्भात दोन तर्क. राजकीय पक्षाने भूमिका घेतली असती, राजकीय पक्षाने भूमिका घेतली असती तर कदाचित लोकांना भूमिका घ्यावी लागली नसती, पण राजकीय पक्षाने भूमिका घेतली नाही म्हणून लोकांनी भूमिका घ्यायला सुरुवात केली आणि त्या भूमिकेमध्ये दोन तट प्रत्येक गावामध्ये पडलेले आहेत. एक तट मराठा समाजाचा आहे की जो जरांगे पाटीलला पाठिंबा देतोय, दुसरा तट ओबीसीचा आहे की जो जरांगे पाटील यांच्या मागणीला पूर्णपणे विरोध करतो. टोकाची भूमिका तिथपर्यंत टोकाची आहे की ओबीसी म्हणतोय की मी मराठा समाजाच्या उमेदवाराला मतदान देणार नाही आणि मराठा समाज असं म्हणतोय की मी ओबीसीच्या उमेदवाराला मतदान देणार.
बड्या कौशल्याने आम्ही असणारे हे राजकीय मतभेद झाले. या राजकीय मतभेदाचं सामाजिक परिवर्तन होणार नाही याची आम्ही दक्षता घेतली. आणि सामाजिक परिवर्तन झालं नाही तर मग द्वेष नाही. हे सामाजिक भांडण व्हावं म्हणून प्रयत्न झाला नाही असं नाही. हे सामाजिक राजकीय भांडण सामाजिक भांडण व्हावं म्हणून प्रयत्न झाला. दोन आमदारांच्या गाड्या जाळण्यात आल्या. आपल्याला नेहमी माहिती आहे की आमदाराच्या घरावरती तरी दगड पडला तरी हजार दोन हजाराचा मोर्चा निघतो अशी असणारी परिस्थिती होती. आणि तो हजार दोन हजाराचा मोर्चा निघालेला दगडफेक करत असतो, जाळपोळ करत असतो. उद्देश हाच होता ह्या दोन्ही आमदारांच्या गाड्या फोडण्याच्या पाठीमागच्या दंगल घडवण्याचा भाग. परंतु आम्ही या यात्रेच्या माध्यमातून की राजकीय भांडण राजकीय भांडणच राहिलं पाहिजे, ते सामाजिक भांडण होता का? आणि त्याचा तर्क देताना आम्ही सर्वसामान्य माणसाला विचारत होतो की आरक्षण आपण देणार आहात, आरक्षण आपण देणार आहात का? मी आपल्यालाही विचारतो, आरक्षण आपण देणार आहात का? नाही. मग कोण देणार? सरकार देणार. सरकारने दिलेलं आरक्षण घटनेच्या चौकटीमध्ये कायद्यामध्ये आहे की नाही हे तपासणार कोण? कोण? आणि मग आपल्या हातामध्ये काय? तर मतदान. या मतातून आपण काय करू शकतो? तर आपल्या विचाराचं सरकार आणू. जेव्हा लोकांच्या लक्षात आलं दंगल करून आपण काही फायदा होणार नाही, उलट आपलंच नुकसान होईल. एकमेकांचे डोके फोडत राहू, एकमेकांची घरं जाळत राहू, एकमेकांची दुकानं हे करत बसू आणि वातावरण, सामाजिक वातावरण बिघाड चालला होता ते थांबलं. आणि आता राजकीय भांडण. या राजकीय भांडणामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे का? तर मी म्हणेन शंभर टक्के धोका आहे. मी असं म्हणेन शंभर टक्के धोका आहे. सुप्रीम कोर्टामधून आलेल्या एस सी एस टीच्या आरक्षणाला धोका आहे का? तर म्हणेन पूर्ण शंभर टक्के धोका आहे, पूर्ण शंभर टक्के धोका आहे.
आता दक्षता घ्यायची असेल तर ती दक्षता आरक्षणवाद्यालाच घ्यावी लागेल आणि तर धोका नाही, पण इलेक्शनच्या नंतर धोका आहे. का पुढचं इलेक्शन पाच वर्षानंतर येईल, तो पण ज्याला सत्तेवरती बसवलंय तो आपल्या विचाराचा नसेल तर सत्यानाश आपला लावल्या सत्यानाश आपला केल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. गावाची भांडणं झाली की कशी म्हणते, हो दे तुझा सत्यानाश. तसं ज्याला तुम्ही मतदान द्याल त्याला सत्तेवरती बसवलं आणि तो आपल्या विचाराचा नसेल तर म्हणजे होऊ द्या सत्यानाश यांचा, असंच होणार आहे. आणि म्हणून आपल्याला दक्षता बाळगणं हे महत्वाचं आहे. आता आम्ही शंभर आमदार का म्हणतो? धोका कुठून होणार आहे? तो विधानसभेतून धोका होणार आहे हे लक्षात घ्या. ओबीसीची मागणी आहे की आम्हाला ओबीसीची मागणी आहे की आम्हाला जनगणना पाहिजे. आहे की नाही मागणी? ओबीसीची मागणी आहे की नाही आहे? आहे. का का जनगणना पाहिजे? तर आम्हाला आमची टक्केवारी समजली पाहिजे. याच मागणीचा उपयोग केला जाईल, याच मागणीचा उपयोग केला जाईल, विधानसभेमध्ये ठराव मंजूर केला जाईल की ओबीसीची जनगणना घ्यायची, टक्केवारी किती घ्याय आहे ते बघायचं आणि टक्केवारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आरक्षणाला स्थगिती द्यायची, तोपर्यंत आरक्षणाला स्थगिती द्यायची. स्थगिती दिल्यानंतर तुम्ही काय करू शकता का? आपण सर्व मिळून काय करू शकतो का? अजिबात काहीच नाही. का का करू शकत नाही? तर सभागृहातला असणारं कामकाज हे कोर्टामध्ये बोलवल्या जाऊ शकत नाही, कोर्ट त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. आणि मग सभागृहाला जेव्हा वाटेल तेव्हा आपल्याला मिळेल. म्हणजे पुन्हा पाच वर्षाची वाट पाहण्याशिवाय दुसरा मार्ग नाही अशी असणारी परिस्थिती. पुढच्या पाच वर्षापर्यंत वाट बघायची का आपण? मग या वर्षी आणि या दोन महिन्यानंतर ज्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये आपण ठामपणे मांडलं पाहिजे की ओबीसी आणि ओबीसीला सपोर्ट करणारा शंभर खासदार तिथे गेला, किमान शंभर खा सॉरी शंभर आमदार त्या ठिकाणी गेला पाहिजे. तुम्ही घालू शकता का? कसं मला सांगा बरं.
मताच्या रूपाने. समजा आपण असताना माळी समाजाचा उमेदवार उभा केला, धनगर त्याला मतदान देईल का? हे महादेव कोळी त्याला मतदान देईल का? नक्की माझ्या समाजाचा नाही म्हणून आता काय करू असा तर विचार येणार नाही मनात. त्याच्यामुळे आपल्याला यावेळेस ओबीसी म्हणूनच आपल्याला असणारं मतदान करून घ्यायचं आहे आणि शंभर ओबीसीचे आमदार आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचे. मित्रो, आपण जसं म्हणतो शंभर पाठवा, तसे आपले विरोधक सुद्धा प्लॅनिंग करतात शंभराचे, नाही असं नाही, तेही प्लॅनिंग करतात की शंभर गेले पाहिजे. याच्यातला सगळा शंभर शंभर दोन झाले, दोनशे झाले, दोनशे अठ्ठ्याऐंशी शिल्लक राहतात. या अठ्ठ्याऐंशी पैकी सत्तावन्न मतदारसंघ अत्यंत महत्वाचे आहेत हे आपण लक्षात घ्या. हे कुठले आहेत मतदारसंघ? हे सत्तावन्न मतदारसंघ कुठले आहेत? एस सी आणि एस टी. एस सी आणि एस टी हे जे दोन मतदारसंघ आहेत, हे जे दोन मतदारसंघ आहेत या मधून निवडून येणारा जो आमदार आहे त्याला ओबीसीच्या आरक्षणाचा फायदा आहे का? आहे का? तर नाही. आरक्षणाचा फायदा आहे का? तर निश्चितपणे आहे. आणि त्यामुळे हे सत्तावन्न आमदार जे आहेत आरक्षित जागेमधले, आरक्षित जागेमधले जे सत्तावन्न आमदार निवडून येणार आहेत ते कोणाच्या मतावरती निवडून आले पाहिजेत? कोणाच्या? ते ओबीसीच्या मतावरती निवडून आले पाहिजे. ते ओबीसीच्या मतावरती का निवडून आले पाहिजेत? का निवडून आले पाहिजेत? बहुमतासाठी, बरोबर. त्या का एकशे पंचेचाळीसचं बहुमत आहे. हे सत्तावन्नच्या सत्तावन्न झाले तर आपल्याकडे बहुमत येतं. आपण जसा प्रयत्न करणार आणि आपल्यामध्ये थोडासाही हलगर्जीपणा झाला हे लक्षात घ्या, ते विरोधक बसलेलेच आहेत.
तोही तेच प्रयत्न करणार की हे सत्तावन्न आमदार आपल्याकडे आले पाहिजेत. तो आरक्षणवादी जरी असला तरी तो म्हणेल मला त्यांनी निवडून आणलेला आहे, माझा नाईलाज आहे, मला त्यांच्याकडून मतदान करावं लागेल. आणि म्हणून हे सत्तावन्न सत्तावन्न हे वंचित बहुजन आघाडीचे निवडून आले पाहिजेत, हे आपण असताना लक्षात. हे सत्तावन्नच्या सत्तावन्न वंचित बहुजन आघाडीचे निवडून आले पाहिजे, हे आपण बघितलं पाहिजे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ही साधी सुधी लढाई नाही. मागच्या वेळेस जे घडलं नाही ते आता घडलं. काँग्रेसची भूमिका घेतली का जरांगे पाटलांच्या मागणीवरती आतापर्यंत? होय की नाही? नाही. एनसीपी शरद पवार यांनी भूमिका घेतली का? भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतली का? उद्धव ठाकरे यांनी भूमिका घेतली का? घेतली. सांगतो काय भूमिका घेतली. यांनी भूमिका घेतली की ओबीसी वाल्यानो मोदीकडे जा, मोदीकडून टक्केवारी वाढवून आणा, तुम्ही टक्केवारी वाढून आलं की मग मराठ्यांना तुमच्यामध्ये घ्या आणि त्यांना आरक्षण देऊन टाका. हा त्यांचा तोडगा आहे. आता हा ओबीसीला परवडणारा तोडगा आहे का? हा तोडगा आपल्याला परवडणार आहे का? त्याच्यामुळे जे पक्ष आपल्या बाजूने भूमिका घेत नाही आणि क्लिअर कट सांगत नाही की आम्ही ओबीसीच्या ताटामध्ये दुसरं तिसरं कोणाला आणणार नाही, हे जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत तो आपला पक्ष नाही हे लक्षात घ्या. या निवडणुकीपुरता मी पूर्णपणे म्हणत नाही, या निवडणुकीपुरता ओबीसीचं ताट ओबीसीलाच राहिलं पाहिजे, ओबीसीचं आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे, ही भूमिका जो पक्ष घेत नाही, ही भूमिका जो पक्ष घेत नाही तो आपला पक्ष नाही, हे आपण खुणगाट बांधलं पाहिजे. उद्या बजरंग दल येईल, आर एस एस वाले येतील, हिंदू महासभावाले येतील की आपण तर धर्म तर एकच आहे. त्यांना म्हणायचं होय आपला धर्म एकच आहे, तुम्ही त्या ह्या देवाला मानता, मी त्या देवाला मानतो, तुम्ही या संताला मानता, मी या संताला मानतो.
तेव्हा आपण धर्माला मतदान केलं पाहिजे. त्यांना आपण सांगितलं पाहिजे हात जोडून, या इलेक्शनमध्ये नाही पुढच्या इलेक्शन, या इलेक्शनमध्ये नाही पुढच्या इलेक्शनमध्ये तुम्ही भूमिका घेतली नाही माझ्या बाजूने, ओबीसीच्या बाजूने तुम्ही भूमिका घेतली नाही, म्हणून आता माझं आरक्षण मलाच वाचवायचं, माझं आरक्षण मलाच वाचवायचं आहे. आणि माझं आरक्षण मलाच वाचवायचं असेल तर पहिल्यांदा तुला मला रिजेक्ट करावं लागेल ह्या इलेक्शनमध्ये. ही ताकद आपण सगळेजण ठेवणार नाही का? एक चूक झाली तर समजा इले आरक्षण संपलं. मी मगाशी म्हटलं की माध्यम काय राहणार आहे, तर विधानसभा हे माध्यम राहणार, विधानसभा हे माध्यम राहणार आहे. आणि त्या विधानसभेच्या एकदा मार्ग अवलंबला की कोर्ट नाही, तुम्हाला पाच वर्ष त्याची वाट बघावी लागते पुढच्या निवडणुका येईपर्यंत. तोपर्यंत जे अनेक जण आरक्षणामुळे सक्षम झाले. नव्वद साली गावामध्ये आपला तलाठी होता का, ग्रामसेवक होता का, डॉक्टर होता का, इंजिनियर होता का, I S अधिकारी होता का, I P S अधिकारी होता का? नाही. व्ही पी सिंगाने सात ऑगस्टला ओबीसीचं आरक्षण जाहीर केलं आणि त्यानंतर या तीस वर्षाच्या कालावधीमध्ये एक पिढी एक पिढी आपल्याला सत्ताधारी झालेली दिसते. मी सत्ताधारी या अर्थाने म्हणतोय की तो सत्तेमध्ये जाऊन बसला, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सत्तेमध्ये जाऊन बसला, राजकीय सत्तेमध्ये सुद्धा जाऊन बसला की ज्याला सुप्रीम कोर्टाने स्टे दिली. राजकीय आरक्षण, ग्रामपंचायत, पंचायत समित्या, जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका इथं स्टे आलेला आहे. तोच मार्ग अवलंबल्या जाणार हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून यावेळेस सतर्कतेनं राहणं हे महत्वाचं आहे. लोक असं म्हणतात की मी धर्म धर्म जो मानतो त्या पक्षाला मतदान मान्य आहे मला.
पण मी आज सगळं विचारतो की जो पक्ष असा प्रचार करतो की धर्म खतऱ्यामध्ये आलेला आहे, मी एका मौलवीला जाहीर सभेमध्ये विचारलं तो तो बोलला इस्लाम खतरे में है. तो मतलब दो मिनट माइक देती क्या? बोले क्यों? मैं कहा एक सवाल पूछना है. मैंने कहा आप इस्लाम धर्म से परिवर्तन कर रहे हो क्या? इस्लाम धर्म छोड़ रहे हो? बोले तोबा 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 तोबा, क्या सवाल पूछ रहे हैं आप? अरे मतलब जब आप इस्लाम धर्म आप नहीं छोड़ रहे हो, आप अल्लाह को ही पकड़ के रह रहे हो, तो मैंने कहा धर्म खतरे में कैसे आ गया? तो बोला मैं खतरे में आया हूं, धर्म क्या से खतरे में आ गया? मी तसं तुम्हाला विचारतो की तुमच्या घरातला देवारा तुम्ही काढणार आहात का? तर नाही. वाडवडिलांची असणारी पूजा अर्चा जी करतात ती तुम्ही सोडणार आहात का? तर नाही. जी वाडवडिलांची आलेली परंपरा आहे ती परंपरा आपण चालवणार आहोत. आणि आपण जर चालवणार असू तर त्या मौलवीला विचारलं तसं मी तुम्हाला विचारतो, धर्म खतरे में का से आया? धर्म खतऱ्यामध्ये आलेला नाही, तुमचं आरक्षण ओबीसीचं आरक्षण खतऱ्यामध्ये आलेलं आहे, एस सी एस टीचं आरक्षण खतऱ्यामध्ये आलेलं आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून औरंगाबाद आपल्याला जवळ आहे, दोन तासाचा प्रवास आहे इकडनं, दोन तासाचा प्रवास आहे. राजकीय ताकद दाखवणं हे महत्वाचं. आज आलुतेदार आहे, बलुतेदार आहे, कुंभार आहे, लोहार आहे, सोनार आहे, सुतार आहे, कैकाडी आहे, मांगाडी आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी म्हटलं की एक भीतीचं वातावरण होतं, ते आम्ही भीती घालवली. आम्ही असं पूर्णपणे सांगतोय की खुशाल मतदान करा, ज्याला मतदान करायचं असेल करा, ओबीसीला मतदान करा, तुम्हाला कोणीच त्रास देणार नाही याची गॅरंटी आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो. ही पक्ष म्हणून हा गॅरंटी आम्ही देतोय, पण आपण म्हणून सुद्धा गॅरंटी दिली पाहिजे. हिंदीमध्ये एक शब्द आहे भीड, याचा अर्थ माहिती आहे का कोणाला? भीड अपनी एक भाषा बोलता, भीड अपनी एक संदेश देता है. भीड म्हणजे जनसंख्या, ती आपल्याच पद्धतीने असताना बोलत असते, तिची एक वेगळीच भाषा आहे. औरंगाबादच्या सभेला ज्या भीतीचं वातावरण आपण म्हणताय, हे आपल्याला निवडायचं असेल तर लाखाच्या वरती औरंगाबादची सभा झाली पाहिजे हे आपण लक्षात ठेवा. ती लाखाची भीड, ती लाखाची भीड आपली भाषा बोले, स्वतःची भाषा बोले आणि तीच भीड जमलेल्या आणि गावातल्या माणसाला सुरक्षितता देईल किंवा ती भीड आपण इकट्ठा करा हे आवाहन करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, नमस्कार.
शेवटी जाता जाता वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी येणाऱ्या सात ऑगस्टला औरंगाबाद येथे होणाऱ्या आरक्षण बचाव यात्रेच्या जाहीर सभेला मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन केले. खामगाववरून मुकेश शेलोडे, khamgaon Varta YouTube channel, Khamgaon, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.